विभागीय नियंत्रण बीडपदी श्रीमती अनुजा दुसाने यांनी पदभार स्वीकारलाय आणि थेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते संवाद साधतायत.
पहिल्या दिवसाचा पदभार स्वीकारलाय, काय अनुभव भेटला इथं बीडमध्ये आल्याच्या नंतर?
नमस्कार, मी अनुजा संजय दुसाने. दिनांक 3/9 रोजी, 3/9/24 रोजी मी इथं विभाग नियंत्रक पदावर हजर झालेले आहे. आमचा नुकताच संप चालू झाला, म्हणजे ज्या दिवशी मी नुकतीच जॉईन झाली त्या दिवशी संपच चालू होता. पण तसं बीड डिव्हिजन अगदी छान, म्हणजे 2 दिवसात बघितलं तर अगदी छोटं आणि व्यवस्थित आहे. बाकीचा अजून अनुभव आता पुढे येणारच आहे.
आता काय बीडमध्ये आल्याच्या नंतर पहिल्यांदा कोणत्या कामावर तुमचे फोकस वगैरे असेल, असं काही निर्णय घेतलाय किंवा काही मनात?
सुरुवातीला आता माहिती घेऊन आमचं महत्त्वाचं म्हणजे वाहतूकच आहे. तर वाहतूक बाबतीत डेपो किंवा डिव्हिजन कशा पद्धतीने प्रॉफिटला येतील किंवा डिव्हिजन कसं नफ्यात राहील या दृष्टीनेच कामाची सुरुवात करणार आहेत की जास्तीत जास्त फायदा कसा होईल किंवा आपला जो तोटा आहे तोटा भरून डिव्हिजन कसं नफ्यात येईल. ऑलरेडी 9 कोटीने डिव्हिजन नफ्यात आहे, तर ते अजून जास्तीत जास्त वाढवण्याचा 100% प्रयत्न करणार.
अतिवृष्टी बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. काही बस जे आहेत ते लिकेज आहेत, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय जी होताना पाहायला मिळते, त्यावर प्राधान्याने लक्ष दिलं जाणार आहे.
100% नक्कीच बघू
यात माझी स्वप्न लिहिली आहेत घराबद्दलची. मला ठाऊक आहे ती तुम्ही नक्की पूर्ण कराल.
बाबा, मला माझी रूम हवी.
<laughs> आपल्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची हमखास हमी. रिव्हर नेस्ट, जगणं होईल एकदम बेस्ट जर पत्ता असेल रिव्हर nest.
River Nest.
आम्ही. गळकी बस मिळणार नाही किंवा गळकी बस राहणार नाही या दृष्टीने आमच्या डेपो लेवलला सूचना देऊन त्यांची आपण गाड्यांची कामं करून घेऊ आणि कोणतीही प्रवासी तक्रार होणार नाही याकडे 100% जाणीवपूर्वक बघू.
आम्ही प्रामुख्यानं Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून बस स्थानक जे आहे त्या परिसराची पाहणी करतो. बऱ्याच ठिकाणी त्या बस स्थानकामध्ये खड्डे पडणं, त्याच्यामध्ये पाणी साचणं, हे वेगवेगळ्या समस्यांना देखील प्रवाशांना सामोरं जावं लागतं. याच्यावर देखील प्राधान्य द्याल किंवा ते दुरुस्ती खड्डे वगैरे करण्यासाठी?
नक्कीच त्याही गोष्टीकडे आपण प्राधान्य देऊ. स्वच्छता आहे, डेपो लेवलला जे अडचणी आहेत, खड्डे आहेत किंवा याही गोष्टीकडे आपण 100% आज लक्ष देणार आहोत.
धन्यवाद मॅडम. पदभार स्वीकारल्याच्या नंतर अनुजा मॅडम यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed.